भावड्या, कसं मास्तर म्हणीन तसं. चल मग एक नफा तोट्याचं गणित बघू, नेहमी परीक्षेला येणार. चल मग बघ, 1700 रुपयाची वस्तू दुकानदाराने विकली तर त्याला 15% काय झाला? लॉस झाला. लॉस झाला म्हणजे तोटा झाला. तर त्या दुकानदाराला तीच वस्तू 20% प्रॉफिटनं जर विकायची असेल तर त्या वस्तूची किंमत किती भावड्या? चल मग गपकन सांगतो, 0 मिनिटात डोकं लावायचा विषयच नाही. बघ, वस्तू किती रुपयाची भावड्या? 1700 रुपयाची. किती रुपयाची आहे? 1700 रुपयाची. पण काय झालं माहिती का? 15% काय झाला? लॉस झाला. काय झाला? लॉस झाला. कळालं का? तर ती वस्तू त्याला 20% काय करायची? प्रॉफिटनं विकायची आहे. सिंपल गोष्ट आहे. 15% म्हणजे काय भाऊ? 100 रुपये जर किंमत वस्तूची असेल तर ती वस्तू कितीला पडणार भावड्या? 85 रुपयाला, 15%च्या हिशोबाने, याच्या हिशोबाने. कळालं का? म्हणजे 15 मायनस होणार. पण 15%, आता 15%ने बघ, ही जर 100 रुपयाची वस्तू 85 पडणार, ही वस्तू काय आहे? 15% लॉस नाही, ही किंमत असणार आहे, बरोबर आहे. त्यानंतर जर ती वस्तू 20% प्रॉफिटनं विकायची असेल तर 100 रुपये जर वस्तूची किंमत असेल, प्रॉफिट म्हणल्यावर 100 काय होणार? 20 वाढणार. म्हणजे काय होणार? 120 होणार. आणि खाली काय येणार मग याच्यावर? ही किंमत आपल्याला फाइंड करायची. सिंपल आहे, काहीच नाही. असं कॅल्क्युलेशन करायचं, क्रॉस मल्टिप्लाय, खपकन उत्तर निघून जातं, ते पण 0 मिनिटात. डोकं लावायचा विषयच नाही, कारण आपल्याकडे डोकं आहे का? अजिबात नाही. चल मग 85 गुणिले cross multiply SP is equal to 120 गुणिले 1700. SP is equal to 120 गुणिले 1700 भावड्या. 85 गुणाकारातले खपकन जाणार खाली भागाकारामध्ये. गेले का? सिंपल आहे बघ. 17 एक 17, 17 0 0, 17 0 0, 17 पाची 85. गेला का भाग? खपकन. बघ, 5 एक 5, 5 दोन्ही 10, 5 0 0. म्हणजे वस्तूची किंमत किती आली भावड्या? 120 गुणिले 20, म्हणजे 12 दोन्ही 24 आणि शून्यला दोन शून्यला दोन शून्य, म्हणजे 2400 रुपये आली. हुशार आहे का नाही भावड्या? कोणाला सांगू नको बरं काय. चल मग बघ वरती, जर वस्तूची किंमत 1700 रुपयाऐवजी 360 रुपये असेल आणि ती वस्तू त्यानं 10% लॉसनं विकली असेल आणि जर त्याला 20% प्रॉफिट मिळायचा असेल तर त्या वस्तूची किंमत गपकन भावड्या पण काढणार, टाईट पण काढणार आणि खपकन फेकून मास्तराच्या तोंडावर मारणार. मार मग फेकून खपकन.